नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवतोय 7 ते 24 महिन्यांच्या बाळांकरता अगदी घरगुती असे पौष्टिक सेरेलॅक. विकतच्या सेरेलॅकपेक्षा जास्तीचं पौष्टिक हे सेरेलॅक आहे. तर कसे बनवायचे, चला तर मग ते पाहूया. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला घ्यायचा आहे एक वाटी तांदूळ. कोणत्याही प्रकारचा तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे मी घेतलेले आहेत एक वाटी कोलम तांदूळ असतो ना, तो वापरलेला आहे. हा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच्यासोबतच आपल्याला यामध्ये घ्यायच्या आहेत आणखीन काही डाळी. तर पहा, इथे मी घेते 2 चमचे मुगाची डाळ, त्याचसोबत 2 चमचे मसूर डाळ, जी लाल डाळ असते ना ती मसुरीची 2 चमचे लाल डाळ, त्याचसोबत 2 चमचे उडीद डाळ आणि 2 चमचे तुरीची डाळ. तर पहा, प्रत्येकी 2-2 चमचे या डाळी मी घेतलेल्या आहेत आणि एकाच सेम चमच्याने या डाळी मोजून घेतल्या. तर माप बघा, 1 वाटी तांदूळ, 2 चमचे मूग डाळ, 2 चमचे मसूर डाळ, 2 चमचे उडीद डाळ आणि 2 चमचे तूर डाळ. आता आपल्याला ह्या सर्व डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एका बाउलमध्ये हे सर्व साहित्य आपण काढून घेऊया आणि स्वच्छ पाण्याने 2 वेळा आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. बऱ्याचदा ना डाळी जास्त काळ टिकण्यासाठी यावरती काही केमिकल्स वापरलेले असतात, जेणेकरून हे डाळी जास्त काळ टिकावी. त्यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर बघा, यावरचं जे खराब पाणी आलं होतं ते टाकून दिलं. तर मी या डाळी आणि तांदूळ 2 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारचा एक डबा घेतलेला आहे. यावरती आपल्याला अशी जाळी असते ना किंवा चाळणी असेल तुमच्याकडे तर ती ठेवायची आणि हे धुवून घेतलेलं साहित्य या चाळणीवरती काढून घेऊया आणि असं पसरवून ठेवायचं. एक 10 मिनिटे आपण हे असंच पसरवून ठेवूया, म्हणजे काय होईल, यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून जाईल. तर पहा, यामधलं जे पाणी आहे ते निथळलेलं आहे. यानंतर इथे मी घेतलेला आहे एक कॉटनचा कपडा, म्हणजे कॉटनचं कोणतंही फडकं तुम्ही कापड घेऊ शकता, मात्र ते कॉटनचंच असायला हवं. हे सर्व यावरती टाकायचं आहे आणि असं पसरवून ठेवायचं आहे. सर्व आपण व्यवस्थित असं पसरवून घेऊया. तर मंडळी, आपल्याला हे डाळ आणि तांदूळ आहे ना ते सुकवून घ्यायचं आहे. तर उन्हामध्ये अजिबात सुकवायचे नाही, घरामध्ये फॅनच्या हवेखाली तुम्ही हे किंवा सावलीमध्ये हे सुकवून घेऊ शकता. साधारणतः 3 ते 4 तास आपल्याला हे सुकवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असे कोरडे करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता, इकडे मी हे सर्व साहित्य व्यवस्थित असं वाळवून घेतलेलं आहे, घरामध्येच फॅनच्या हवेखाली सुकवून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. कढई गरम झाली की यामध्ये हे सुकवून घेतलेले डाळ तांदूळ घालायचे आणि इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे किंवा मीडियम ठेवली तरी देखील चालेल. तर मीडियम फ्लेमवरती आपण हे डाळ आणि तांदूळ भाजून घ्यायचं आहे.
अगदी खमंग असा वास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्याचसोबत याचा ना कलर देखील जरासा चेंज होतो, डाळींमधला कलर जरासा चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. साधारणतः 5 ते 6 मिनिटे आपल्याला हे खमंग भाजण्याकरता लागतात. तर पहा, अधूनमधून ना असं मिक्स करत राहायचं आहे, परतत राहायचं, म्हणजे हे सर्व बाजूंनी एकसारखं असं भाजलं जाईल. तर मंडळी, तुम्ही आपला हा video कोणत्या शहरातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. मला देखील समजेल की आपले video कुठकुठपर्यंत पोहोचतात. तर पहा, आपल्याला हे अजून 1-2 मिनिटे व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला हे असंच परतत राहायचं आहे. तर बघू शकता इकडे ना 5 ते 6 मिनिटे झालेले आहेत आणि हे डाळ तांदूळ मी अगदी खमंग होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. याचा अगदी खमंग असा वास येतोय. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता इकडे डाळींचा कलरही चेंज झालेला आहे. तर आता ना आपल्याला हे थंड होण्याकरता ठेवून द्यायचं आहे. तर बघा, यामध्येच आपण हे थंड होण्याकरता ठेवून देऊया. आता ना इकडे मी घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं आणि यामध्ये हे थंड झालेलं डाळ आणि तांदूळ घालायचं आहे. आणि मग त्यानंतर ना आता आपल्याला यावरती झाकण लावून घ्यायचं आणि हे मिक्सरला बारीक असं दळून घ्यायचं आहे. तर पहा, हे डाळ तांदूळ मी मिक्सरला अगदी बारीकसर असं होईपर्यंत दळून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही हे पिठाची गिरणी असते तिकडे देखील जाऊन दळून घेऊ शकता. अगदी बारीकसर असं पिठाप्रमाणे दळून घ्यायचं आहे. बघू शकता असं बारीकसर असं दळून घेतलेलं आहे. आता ना आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर पहा, त्याकरता ना इकडे मी घेतलेलं आहे चाळणी, जी आपली गव्हाच्या पिठाची चाळणी असते ना ती घेतलेली आहे. हे सर्वच यामध्ये काढूयात. तर आता आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. सर्व आपण हे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काहीसे कण राहतील ते आपल्याला बाजूला करायचे आहेत. तर बघा, चाळून घेतल्यानंतर बघू शकता यावरती काही असे रवाळसर कण राहतात, त्यामुळे जरूर चाळून घ्या. इथे बघू शकता आपलं मस्त असं घरगुती पौष्टिक डाळ तांदूळाचं सेरेलॅक तयार झालेलं आहे. विकतच्या सेरेलॅकपेक्षा हे घरगुती सेरेलॅक बनवलेलं कधीही उत्तम, कारण आपण यामध्ये कोणतेही प्रिझर्वेटिव्ह वगैरे ॲड करत नाही. कारण विकतचं सेरेलॅक जे असतं ते वर्षानुवर्षे महिनोमहिने टिकण्यासाठी त्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात, जेणेकरून त्यांचं ते प्रोडक्ट खराब होणार नाही. त्यापेक्षा ते केमिकल विरहित प्रिझर्वेटिव्ह शिवायचं हे घरगुती सेरेलॅक एकदा नक्कीच बनवून बघा. बघा, छान असं आपलं हे घरगुती पौष्टिक सेरेलॅक तयार झालेलं आहे. त्याचबरोबर आपण आपल्या हाताने बाळासाठी सेरेलॅक बनवतो, खाऊ बनवतो, त्याचा आनंद तर काही वेगळाच असतो. तर हे सेरेलॅक तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिनाभर हे सेरेलॅक टिकतं, काहीही होत नाही. महिनाभर तुम्ही हे सेरेलॅक स्टोअर करून ठेवू शकता.
तर आता हे सेरेलॅक शिजवायचं कसं, बनवायचं कसं ते पाहूया. त्यासाठी बघा इकडे मी भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे तयार केलेलं सेरेलॅक घेतलं आणि यामध्ये ना आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही जी प्रोसेस आहे ते आपण गॅसवरती ठेवायच्या आधीच करायची, कारण की यामध्ये ना लगेचच गुठळ्या तयार होतात. त्यामुळे अगोदर ही प्रोसेस करायची आणि त्यानंतर हे भांडं आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचं. आता आपल्याला यामध्ये घालायचं थोडंसं तूप आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर ना आता मी यामध्ये अगदी चिमूटभर असं मीठ घालणार आहे. तर इथे तुम्हाला महत्त्वाची विशेष टीप देते, ते म्हणजे जर तुमचं बाळ 1 वर्षाच्या खालील असेल तर त्यासाठी अजिबात मिठाचा वापर करू नका. असंच तुम्ही सेरेलॅक शिजवून बाळाला देऊ शकता. आणि जर तुमचं बाळ 1 वर्षाच्या वरील असेल तर त्यासाठी तुम्ही थोडंसं अगदी चिमूटभर असं मीठ वापरू शकता. तर पहा इकडे याला उकळी आलेली आहे. आपल्याला मध्यम गॅसवरती हे सेरेलॅक शिजवून घ्यायचं आहे. उकळी आली की असंच मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटची पावडर देखील घालू शकता. तर याला छान अशी उकळी यायला लागलेली आहे. आपण हे मध्यम फ्लेमवरती शिजवून घेऊया. तर पहा असं कंटिन्युअसली मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपले सेरेलॅक छान शिजलं जाईल. अधूनमधून असं मिक्स करत राहायचं आहे. तर बघा जराच घट्टसर अशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. जास्त पातळ ठेवायचं नाही किंवा अगदीच जास्त घट्टही ठेवायचं नाही, मीडियम अशी कन्सिस्टन्सी हवी. तर हे जे सेरेलॅक आहे ते 7 ते 24 महिन्यांच्या बाळांकरता आहे. अतिशय पौष्टिक आहे, त्याचबरोबर यामुळे बाळाचं वजन वाढीसाठी देखील खूप जास्त फायदा होणार. इतकं पौष्टिक असं हे सेरेलॅक आहे आणि हवं तेव्हा तुम्ही हे सेरेलॅक कधीही बनवू शकता. तर पहा इकडे आपलं सेरेलॅक अगदी मस्त असं शिजलेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता अशा स्वरूपाची आहे. आता लगेचच आपण हे सेरेलॅक काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर पहा अशी कन्सिस्टन्सी झाली की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर हे थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट होतं, त्यामुळे अशी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. सर्व सेरेलॅक बघा मी या डिशमध्ये काढून घेतलेला आहे. मंडळी बघू शकता अगदी घरगुती पौष्टिक असं सेरेलॅक आपलं तयार झालेलं आहे. हे सेरेलॅक तुम्ही दिवसातून बाळाला 2 वेळेस देखील भरवू शकता किंवा 1 वेळेस देखील भरवू शकता. तर अशाच भन्नाट अशा वेगवेगळ्या सेरेलॅकच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, जसे की नाचणी सत्व असेल, नाचणीचे सेरेलॅक, मखाणाचे सेरेलॅक, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते देखील नक्कीच चेक करा. नक्कीच तुमच्या बाळासाठी खूप फायदेशीर अशा रेसिपीज आहेत. आणि तुम्हाला आणखीन काही सजेशन असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर तुमच्या बाळासाठी ही पौष्टिक अशी रेसिपी नक्कीच बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजेच माझ्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग मस्त राहा, हेल्दी राहा आणि भेटूया पुढच्या video.